वर्णव्यवस्थामध्ये चार जाती होत्या, त्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. तर त्या ह्या चार वर्णामध्ये आपण येत नव्हतो, आपण येत होतो अतिशूद्रामध्ये. आणि अतिशूद्रांना संपत्ती ठेवता येत नव्हती, चांगली पोळी बनवून खाता येत नव्हती, अतिशूद्र लोकांना नवीन कपडे घालता येत नव्हते. आणि एक गोबर हा म्हणून, गोबर हा म्हणजे गाईचे गायचे गाय किंवा बैल जे जास्तीचं अन्न खात होते आणि त्यांना अपचन होत होतं, त्या शेणातून जे गहू वगैरे निघायचे ते सुद्धा धुवून आपण लोक धुवून वाळवून त्या त्याच्या पिठाच्या पोळ्या करत होतो. आणि आणि गाई ढोर त्यांच्या घरचे मरण पावले तर ते ते गाय मेलेली आठ दिवस तिचं मांस वाळवून ठेवलेलं ते आपल्याला खावं लागत होतं. आणि रस्त्या त्यांच्या वस्त्या वेगळ्या, त्यांच्या रस्त्यातून सुद्धा आपण जाऊ शकत नव्हतो. जर त्यांच्या अंगणातून गेलो आणि आपली सावली पडली तर ते पाणी टाकायचे. तर आताही तसं काही काही लोक करतात की मयत जाते तेव्हा रस्त्यावर पाणी टाकतात. आणि आपल्या आपण रस्त्यावर थुंकल्या नाही पाहिजे म्हणून तोंडाला गाडगं होतं आणि मग ते साफ झाल्या पाहिजे म्हणून मागे फडा. तर अशा प्रकारे आपली परिस्थिती होती. शिक्षण शिकू श शिक्षण तर दूरच राहिलं, कपडे म्हणजे आपल्याला जे आवश्यक गरज आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा ही माणसाची आवश्यक गरज आहे आणि ती सुद्धा आपल्याला बरोबर मिळत नव्हती. अन्न, वस्त्र, निवारा हा आवश्यकतेमध्ये येते, तर ते अन्न, वस्त्र, निवारा सुद्धा बरोबर आपल्याला मिळत नव्हता. आज आपली परिस्थिती, हिंदू धर्मात आपण नाही आहोत, बौद्ध धर्म आपण स्वीकारला आणि बौद्ध धर्मामध्ये आपल्याला सर्व हक्क अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी मिळवून दिले. म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्म हा सोडला, कारण की त्याच्यात आपल्याला हक्क अधिकारच नव्हता, संपत्तीचा नव्हता ना अजून शिक्षणाचा नव्हता आणि कोणताच हक्क अधिकार नव्हता. म्हणून आपण बौद्ध धर्म स्वीकारला तेव्हापासून आपली आर्थिक, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक सर्व आपली प्रगती झाली. हिंदू धर्मामध्ये प्रगतीच नव्हती, अतिशूद्रांना तर जातीच्या बाहेरच काढलं होतं. एवढंच सांगते.
आणखी कोणी सांगू शकणार? हा हा.
मैं यहाँ फर्स्ट टाइम ही यहाँ अटेंड करने आई हूँ, जो यहाँ पे बताया गया है कि हमारा था, उनके बारे में, उनकी परिस्थिति पहले कैसी थी, बहुत ही खराब परिस्थिति थी। जैसे अभी बताया, बहुत खराब परिस्थिति के बावजूद भी आज हम यहाँ पे पहुँच पाए। और जो महिला थी पहले।